Audio Jungle. Audio Jungle.
Satyashodhak चित्रपट सरकारने केला करमुक्त. सत्यशोधकच्या निर्मात्यांनी सरकारने मानलेत आभार. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांची संघर्ष कथेवर आधारित असलेल्या सत्यशोधक या चित्रपटाला सरकारने करमुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. आज दहा जानेवारीला मुंबई येथे झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी हा विषय कॅबिनेटमध्ये उपस्थित केला. त्याला सर्व मंत्र्यांनी अनुमोदन दिले. फुले दाम्पत्याच्या संघर्षाची गाथा रुपेरी पडद्यावर आणण्याचं काम सत्यशोधक चित्रपटाच्या माध्यमातून सुनील शेळके आणि अभिता फिल्मच्या टीमने केले आहे. पाच जानेवारीला हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. प्रदर्शनानंतर काही दिवसातच हा चित्रपट टॅक्स फ्री करण्यात आला आहे. राज्यातील सर्व चित्रपटगृहामध्ये तो सध्या झळकत आहे. याला मोठा प्रतिसाद देखील मिळत आहे. सर्वसामान्य लोकांनी हा चित्रपट बघावा अशी मोहरच राज्य सरकारने हा चित्रपट टॅक्स फ्री करून उमटवली आहे. सत्यशोधक चित्रपट टॅक्स फ्री करण्याचा निर्णय घेतल्यानंतर चित्रपटाचे निर्माते सुनील शेळके यांनी सरकारचे आभार मानले आहेत.